तेरा हजाराच्या काळात दरामध्ये गेला होता हे आवर्जून एकदा सांगितलं पाहिजे. जे लोक आम्हाला कर्जमाफीबद्दल बोलतात हे पुन्हा आवर्जून सांगितलं पाहिजे की एकमेव पक्ष तेरा हजाराच्या काळात दरामध्ये गेला होता हे आवर्जून एकदा सांगितलं पाहिजे. जे लोक आम्हाला कर्जमाफीबद्दल बोलतात हे पुन्हा आवर्जून सांगितलं पाहिजे की एकमेव पक्ष.
झाले ते क्रिकेटच्या टीम मधल्या आधीच्या सगळ्याच बॅट्समॅननी सेंचुरी आणि डबल सेंचुरी मारले. आणि मी आता रन्स काढून उपयोग नाही, कारण झालंय, सामना जिंकलेलाच आहे आपण.
चला एका साईडला पाठीमाग काय दिसेना.
आवाज येत नाही? मला इथली माहिती देत होती देत होते. पहिलं म्हणजे ओमराजे आणि कैलासचं मी जाहीर अभिनंदन करतोय, कारण अस्सल कट्टर शिवसैनिक हा खोक्याने विकला जात नाही हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. ते फटाके जरा नाही, आता एवढे तर जिंकल्यावर किती
हो, इकडे सारखा साईडला.
विजयाचे तर याच्यावर जोरात वाजवायचे आणि एवढे वाजवायचे की दिल्लीच्या कानाखाली आवाज गेला पाहिजे फटाक्याचा, फटाक्याचा. एकूण वातावरण तुम्ही बघताय आणि बऱ्याच वर्षानंतर मला असं वाटतं की मी उमरग्यामध्ये आलोय जाहीर सभेसाठी. पण आज मला ती सुद्धा सभा आठवते शिवसेना प्रमुखांची, पंच्याण्णव सालची वगैरे असेल, भर दुपारची होती, बरोबर? तुमच्यापैकी काही असतील, तुम्हाला लक्षात आहे का त्या सभेत एक साप निघाला होता. आता आम्हाला काय माहित, आम्ही त्या सापाला दूध पाजलं, दूध पण पाजलं, मग तो साप स्वतः कोरेक्स प्यायला लागला. असं काय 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 होत गेलं. पण आता त्या सापाला त्याची जागा बरोबर दाखवायची. आणि काल परवाकडे पण काँग्रेसमधले कोणतरी भाजपात गेले, जाऊ द्या, माझ्यासोबत आज सुद्धा आले होते इकडे व्यासपीठावरती पण असतील, समोर पण असतील, काँग्रेसची मंडळी आहेत, राष्ट्रवादीची आहेत, वंचितची आहेत. विशेष म्हणजे या वेळेला राज्यभरात फिरताना मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, कारण त्यांना आता कळले की शिवसेनेचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व यातला फरक सगळ्यांना कळायला लागलेला आहे.
आज सुद्धा मी सगळ्यांना सांगतोय, आम्ही तर लढाईला मैदानात उतरलोच आहोत. ही लढाई माझी एकट्याची नाही, ही लढाई माझ्या महाराष्ट्राची आहे, माझ्या देशाची आहे, तुमच्या भावी पिढ्यांची लढाई आहे. सगळेजण विचारतात सगळेच तिकडे चालले, पण आणखी राहिले असतील त्यांनी पण जाऊ द्या, कारण उद्या आम्ही जिंकणार आहोतच. पण आम्ही जिंकल्यानंतर असं कोणी बोलू नये की तुम्ही जिंकलात पण मी तुमच्या बरोबर होतो म्हणून नाही, तुला जायचं आत्ताच जा आणि समोर उभा राहा, बघतो तू तुला आडवा कसं करायचं. भारतीय जनता पक्षाला काय वाटतं, संपूर्ण हिंदुस्थान आणि महाराष्ट्र त्यांना काय आंदण दिलंय की काय? आणि सगळा महाराष्ट्र, तुम्ही आमदार खासदार कदाचित घेतले असाल, पण जनता पन्नास खोक्यामध्ये येऊ शकत नाही, अजिबात नाही. कारण माझी महाराष्ट्रातली जनता ही भाडखाऊ नाही, लाचार नाही, नादान नाही, गद्दार नाही. आणि जसं जय श्रीराम ही एक गोष्ट आहे, जरूर आहे, आम्ही पण श्रीरामाचे भक्त आहोतच. नव्हे त्यावेळेला जे काही सगळं उसळलं होतं तेव्हा भारतीय जनता पक्षाचं कोणी रस्त्यावरती फिरकायला तयार नव्हतं, एवढी त्यांच्या छातीमध्ये धडकी भरली होती. आणि ओमराजे तुम्ही बोलते ते बरोबर आहे, ज्या वेळेला नरेंद्र मोदींचं नाव कोणाला माहिती नव्हतं त्या वेळेपासून आम्ही हिंदुत्वाचा झेंडा घेऊन राज्यामध्ये भाजपच्या कित्येक पटीने पुढे गेलेलो होतो.
अरे कॅमेरा लावून अलीकडे पाठीमागचं
आज सुद्धा पुढेच आहोत, आज सुद्धा पुढे आहोत. आणि आता त्यांना जे काय वाटतं, मी मुद्दामून ओमराजे जे बोललो बोलले त्याच्यावरती आणखी थोडं पुढे बोलणार आहे. दोन हजार एकोणीस साली हे सत्य आहे, कारण मला पूर्ण माहिती आहे. आता तुम्हाला भेटून मी तुळजापूरला जाणार आहे, म्हणजे हा जो मतदारसंघ आहे इकडे माझ्या भवानी मातेचं मंदिर आहे आणि तिची शपथ घेऊन मी तुम्हाला सांगतोय की अमित शहाने मला अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पद आपण दोघं मिळून वाटून घेऊ, शिवसेनेला अडीच वर्ष आणि भारतीय जनता पक्षाला अडीच वर्ष, हे मी तुळजा भवानीची शपथ घेऊन सांगतोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या खोलीमध्ये दिलंय. आम्ही श्रीरामाचे भक्त आहोत, पण तसेच आम्ही आमच्या तुळजा भवानीचे सुद्धा निश्चित भक्त आहोत.
या तुमच्यामुळं सगळं पाठीमागं झालं.
जय शिवाजी जय भवानी हे म्हटल्यानंतर, हर हर महादेव म्हटल्यानंतर अंगावरती रोमांच उभे राहतात. आणि त्या भवानी मातेच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो की हे जे घडलं होतं ते खरं घडलं होतं. अमित शहा खोटं बोलताय हे मी तुळजा भवानीची शपथ घेऊन सांगतोय.
बरं, त्यावेळेला त्यांनी तो शब्द मोडला आणि मोडल्यानंतर आपण उघड उघड आपण कधी चोऱ्या माऱ्या केलेल्या नाहीत, रात्रीच्या लाठी वेठी घेतलेल्या नाहीत, हुडी वगैरे घालून, चष्मा वगैरे घालून फडणवीस किंवा त्यावेळेला शरद पवार किंवा राहुल गांधींना भेटायला मी कधी गेलो नव्हतो. पण यांनी शब्द मोडला. मी हिंदू हृदय सम्राटांना म्हणजे मी सगळे सरळ सरळ सांगतो की जगासाठी हिंदू हृदय सम्राट आणि माझ्यासाठी सुद्धा आहेतच, पण माझी पहिली ओळख त्यांच्याशी झाली ती माझे वडील म्हणून झाली. आणि मी म्हणजे त्यांच्या पुत्राने त्यांच्या त्याच्या पित्याला दिलेलं म्हणजे वडिलांना दिलेलं ते वचन की मी तुमचा शिवसैनिक मुख्यमंत्री करून दाखवेन. आणि मी त्यांना सांगितलं की मला मुख्यमंत्री व्हायचं नाहीये, पण मी बाळासाहेबांना दिलेलं वचन आहे हे आता मी पूर्ण नाही केलं तर मी उद्या कसं करणार? मग ते म्हणाले की ठीक आहे, जब आपका मुख्यमंत्री होगा तो हमें संभालना, हमारा रहेगा तो हमें आपको संभालेंगे. म्हणजे हे तर होणारच आहे. युती म्हटल्यानंतर एकमेकाला सांभाळून जाऊच आपण. पण दोन हजार एकोणीस लोकसभेपर्यंत आपला वापर करून घेतला. आज ते जे म्हणतात की उद्धव ठाकरे पक्षप्रमुखच नाही, मग तेव्हा मातोश्रीमध्ये कोणाला भेटायला आला होता तुम्ही? घराणेशाहीवरती तुम्ही आज बोंबलताय बेबीच्या देठापासून. मग तुम्हाला माहित नाही मातोश्रीमध्ये तुम्ही येऊन मला भेटलात त्या हिंदू हृदय सम्राटांचा मी मुलगा आहे, तुम्हाला माहिती नव्हतं तेव्हा? आज बोंबलताय घराणेशाहीच्या विरुद्ध. आणि त्याच्यानंतर एक वातावरण असं झालं की यांनी दिलेलं वचन मोडलं, त्यांनी वचन मला दिलेलं मोडलं, म्हणजे मी वडिलांना दिलेलं वचन मोडलं. त्यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी किंवा हे मिंदे त्यांच्या आई वडिलांना मानत असतील नसतील मानत मला माहिती नाही, मी माझ्या आई वडिलांना मानणारा पोरगा आहे. हीच आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. जय जिजाऊ जय शिवाजी म्हणतो. ती जिजाऊ तरी कोण होती? छत्रपती शिवाजी महाराजांची आईच ना, दैवतच. पितृदेव भव मातृदेव भव मानणारे आम्ही आहोत, हिंदू आहोत. पण तुम्ही दिलेलं वचन मोडलं म्हणून मी त्याचा सूड होय सूड, आणि अजून माझा सूड पूर्ण झालेला नाही. तो शिवसेनेचा मुख्यमंत्री मला परत करून दाखवायचा आहे, मला नाही पण शिवसेनेचा मुख्यमंत्री मी करून दाखवणार. आणि मग यांनी बोलायला सुरुवात केली की हा जनादेशाचा अनादर आहे. जनादेश म्हणजे काय की दोन हजार एकोणीस साली तुम्ही नरेंद्र मोदींचा फोटो लावून मतं मिळवली होती होती ना, आम्ही आमची युती होती. दोन हजार चौदाला सुद्धा लोकसभेला शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती होती की नव्हती?
आणि आज मला तोही दिवस आठवतोय की दोन हजार चौदाला मी तुळजाभवानीचं दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर पडलो होतो आणि मला फोन आला की उद्धवजी, भारतीय जनता पक्ष आपल्याबरोबर युती तोडतोय. आणि त्याच संध्याकाळी एकनाथ खडसेंनी फोन करून आपली युती तोडली होती. दोन हजार चौदा साली सुद्धा आम्ही हिंदूच होतो, एकोणीस साली सुद्धा हिंदूच होतो, आता सुद्धा हिंदूच आहोत, उद्या सुद्धा हिंदूच असणार आहे. पण तुम्ही दिलेली वचनं मोडायची, वाटेल तसं वागायचं. दोन हजार चौदा सुद्धा आमच्या युतीमध्ये आम्ही मोदींचे फोटो लावले होते, तुम्ही बाळासाहेबांचे लावले होते. एकोणीसला सुद्धा आम्ही मोदींचे लावलेले, तुम्ही सुद्धा बाळासाहेबांचे लावले होते. आणि म्हणून जर का आम्ही जनादेशाचा अनादर केला असेल तर अजित पवार यांच्या मोदींचे फोटो लावून निवडणूक जिंकली होती. अशोक चव्हाण गेले काल इकडचे, तुमचे जे कोण बसवराज वगैरे काय काय गेले, ते काय मोदींचे फोटो लावून निवडणूक लढली होती त्यांनी? तुम्ही काय वाटेल ते, तुम्ही काय केलं तर श्रीखंड आणि आम्ही खाल्लं तर काय शेण. अरे शेण तुम्ही खाताय, आम्ही नाही खात. तुमचं हिंदुत्व हे गोमूत्रधारी हिंदुत्व आहे आणि आमचं हिंदुत्व हे हृदयात राम आणि हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. जे मुस्लिम आज माझ्यासोबत आहेत, मगाशी सुद्धा येताना रस्त्यात ठिकठिकाणी गर्दीचे लोंढेचे लोंढे होते, तर तिथे इथे पण काही आले असतील आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही मुस्लिम बांधव होते, इथून आले असतील. आणि मला ते आकांताने सांगत होते की उद्धवजी लोकशाही वाचवा, देशातली लोकशाही वाचवा. आणि माझंही तेच म्हणणं आहे, आहोत आम्ही हिंदू आहोत, आमचं हिंदुत्व आमचं हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व आहे. हे मी नाही सांगत, शिवसेना प्रमुख सांगत होते, इथे सुद्धा येऊन बोलले असतील आणि संपूर्ण राज्यभर सांगत होते. जो कोणी या देशाला आपला मानतो तो हिंदू आहे, तो माझा आहे, हे आमचं हिंदुत्व आहे. आमची ही हिंदुत्वाची व्याख्या असल्यानंतर भारतीय जनता पक्षाने सांगावं तुमची हिंदुत्वाची व्याख्या काय. चला हो का उद्या आम्ही जे म्हणतो की आमचं हिंदुत्व आहे घरातली चूल पेटवणारे हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व आहे घर पेटवणारे हिंदुत्व आहे, जर वेगळं असेल तर भाजपने सांगावं. काल सुद्धा अमित शहा येऊन गेले मुंबईमध्ये आणि त्याच्या आधी सुद्धा यांचे पक्षाध्यक्ष काय त्यांचं नाव नड्डा, असं वाटतं आता काय सुटेल की काय, पण जरा कच्चं मानले की बरं असतं. नड्डा नड्डा बोलले होते की देशातले सगळे पक्ष संपवून टाकणार. अहो नड्डाजी, तुमच्या आत्ताची जे आहेत ना काय किती पुढे प्रदेशाध्यक्ष, हा त्यांचे पाचशे बावन्न पुढे जरी उतरले तरी शिवसेना तुम्ही संपवू नाही शकत.
कारण नड्डा तिकडे बोलले देशातले पक्ष संपवा आणि यांचे हे मकाव फेम मकाव फेम बावनकुळे, तो फोटो पाहिला होता का तुम्ही? त्यांनी सांगितलं राज्यातले छोटे छोटे सगळे पक्ष संपवून टाका, त्यांच्यातले पदाधिकारी आपल्यामध्ये घ्या. अरे थांबले बडे दिले पण अजून तर सभा तर संपू दे. छोटे छोटे पक्ष संपवून टाका म्हणजे काय? हुकुमशाही आणायची. ज्या वेळेला नरेंद्र मोदी म्हणतात घराणेशाही घराणेशाही, होय मी घराण्याची परंपरा पुढे घेऊन जाणार, घराणेशाहीचं पाणी काय म्हणा पाहिजे तर मला माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे आणि माझी तयारी आहे. मोदीजी तुम्ही या, अमित शहा तुम्ही या, आपण दोघेही आपल्या घराण्याचा इतिहास जनतेला सांगूया. तुमचं घराणं काय होतं, तुमच्या सात पिढ्या तुमच्या आधीच्या तुमच्यापर्यंत आणि माझ्या सात पिढ्या माझ्या आधीच्या माझ्यापर्यंत आपण जो काय लेखाजोखा आहे तो जनतेसमोर मांडूया. चला होऊन जाऊ द्यायच्या. पण जो उल्लेख आता मला वाटतं ओमराजेंनी केला, संजयनी संजय राऊतजींनी केला की मी कोरोना काळामध्ये आहे माझी जबाबदारी मी पार पाडली.